नमस्कार मंडळी, आम्ही शिपोसकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, आता ऊन बघा काय पडलं आहे, बेकार एकदम. पाऊस गेला, जरा कमी झाला आहे. तर आपण जातोय धरणावर इकडं मासे पकडायला. मासे भेटतात का बघूया. तर वाडीतील पोर येत आहेत. एक मुंबईतनं खास चाकरमान आलेला आहे मासे पकडायला. येतोय तर आपण दाखवतो तुम्हाला. एक असा अनुभवी माणूस आहे आपला. थोड्याच वेळात येईल. आपल्या पर्याला सुद्धा पाणी आलं आहे, तुम्हाला दाखवतो. आणि इकडं हे बघा, ही गँग आहे. हे बघा, इकडं पाणी सुद्धा आलेलं आहे आपल्या पर्याला. इकडं मंडळी बघा, मंडळी आता आलेत, आता मधल्या वाटण जाता होता वरती. इकडं आपलं मैदान आहे, या साईडला इकडं मैदान आहे आपलं, हिरवंगार असं झालं मस्तपैकी. आणि हे बघा, या बघा, तुम्हाला दाखवतो आता झूम करून दाखवतो, तसं काय नाही. बघा, या आपला एक टोपीवाला आहे आता, मुंबईकर आहे, खास मासा मारायला आलेला आहे, तसं काय नाही. मंडळी आता अर्ध्या वाटत चाललं आहे, अजून भरपूर आहे, ऊनसुद्धा भरपूर आहे, त्यामुळं दमासुद्धा झालं आहे. बघा इकडं उकडाट झालं आहे, उकडाटाला मासं सुद्धा येतात इकडे या मळ्यातनी. तर बघा आता मुंबईचं चाकरमाने बघा, हा बघा, आता बघा, हा एक असा उत्स्फूर्त असा शर्यतीप्रेमी आहे बघा. या गुराला सुद्धा बिचारा पलवला आला इकडे सगळ्यांना. हा बघा, हा बघा तिकडं हा शर्यतीचा बैल वाटतोय, गाय आहे सगळं ना. ही मजा फक्त कोकणातच मंडळी. हे बघा, याला सुद्धा मासं चढतात आहेत का बघूया, थांबा. तर नाही आहेत. ह्याला सुद्धा भरपूर मासं असतात. एक वेळ मारलेलं आहेत आम्ही परवा मागच्या व्हिडिओमध्ये मी बघितला असेल, धरणावरचा जो फिरायचा व्हिडिओ टाकला होता, त्याच्यात पाणी नव्हतं तेव्हा. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून पाऊस लागला आणि पाणी यायला सुरुवात झाली. सर्व ठिकाणी उकाड झालं आहे. इकडं इथं वरती सुद्धा पाणी आहे.
सो मंडळी, आता आलेलं धरणावर. हे बघा, परवाच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघा, म्हणजे आज तारीख आज 29 ना 30 तारीख आहे. 21 तारखेला व्हिडिओ टाकला होता मी. 21ला म्हणजे 21ला बनवला होता तेव्हा बघा पाणी, आणि आत्ता बघा पाणी खूप वाढलं आहे. इकडे काहीच नव्हतं, तर पाणी आलं आहे भरपूर. आपल्याला जायचं तिकडं त्या समोरच्या टोकाला, तो टोक दिसतो तिकडं. आणि आता चालत चालत जातो. हा नको मरशील टाक, तसं काय नाही. मुंबईकडे आहे बघा, मासं पण आणि आंघोळीला पण आले, तसं काय नाही.
सांग मुंबईकर मधनं आलोय मी, मुंबईतनं मासे पकडायला.
म्हणून खास मासं पडायचं 2 दिवस सुट्टी, मला मजा मारतो इकडं. काल बसला रात्री आणि इकडं आता येऊन लगेच साखरप्याला जाऊन लगेच इकडं आलाय. असा हौशी कलाकार आपल्याला भेटणार नाही. हो का? ए डबका असेल मधीच जाशील खाली. हो का? That's like a confidence. अरे हो का? पाणी नाही तरी पण मरतो तिकडं. त्याला गरमी झाली ती इकडं सुकायला गारट्याला गेला जरा. यामध्ये सुद्धा असं मासं तडपडत असतात, पण आता काय नाही, इकडं पाऊस गेलाय, पावसानं असं मेहरबानी केला आहे. इकडनं असं पोहोच जा ना. हा याला लय पाणी जाऊ नको दे खुल्या. याला खड्डा जातच खुला आहे तू.
व्हिडिओ दे, दाखव नको खड्डा बिड्डा मी बोलतो तर.
कायच काय नाही. हे बारके बारके असे हरलेले आहेत आणि त्यालाच आम्ही पावसात मासे मारतो. जेव्हा जास्त पाऊस पडतो तेव्हा वरती येतो इकडं मासे मारायला. हे मासं पकडतात बघा इकडं, जनावर सुरुवात झाली मासं पकडाय. हे आता पर्यायला आपण मासं पकडणार आहेत. का म्हणतील तुम्हाला दाखवतो, ट्रिक दाखवतो. हे बघा, हे असं हकलतात आणि असं मासं इनीत जातात.
काय गांड एकटा हकवते एवढं काय राडे आम्ही पुढे झाली नाही ना राड्या.
हे बघा एक दोन मासा. हा
हे ना काय पिशवी आणलीस ना?
मंडळी, हे बघा, हे आपली सस्ती पद्धत मासं पकडायची, खतरनाक अशी. ह्याच्यात पण एक आहे मेल्याकडं मासं पकडतात.
ए इथे येईल ना मंदार.
तर मासं मंडळी हे बघा, आल्या आल्याने कार्यक्रम केलेला आहे.
जरा हे टाकतो.
सुरुवात चांगली सुरुवात केला नाही उन्हात ना.
तेवढंच.
नुसतं बंड्याच पकडला नाहीत गाईस.
इकडं सगळं कुडून ठेवतात, म्हणजे येईन लावायला वरनं हकलवणार
हर्षद इथे राहायचं. ए बाई बाई इथे लाव की बघ.
लोल घेत.
थांब आधी. बंड्या ती दगड आण. बंड्या आलो, ये, ये, धुवायचं.
ये पाहिजे पाहिजे तिथल्या जातात आहे.
अरे दगड आण लावड्या, पाय तिथून जातात मला माहिती आहे. हे पकड.
का उन्हात नसं.
हाकोन याला येणार नाही
ऊन मगा किती आहे आणि हे माला इकडं मासं मारायला आलेत. आता तरी ते आमच्या कोकणातच भेटतात.
हाकोन नाही रे अबे. अरे दोघांनी हाकवा. ए, हवे तू पण रे हाको मस्त. वाटत नाही हाकलवून येतील असा.
हे बघा मंडळी, मासे बघा. हे बघा मंडळी, पेर बघा, पेर हा बघा पेर.
आपण जाणार अभ्या धुवायला लागला.
ए नको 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 ए. मंडळी एवढी मेहनत करून थोडंसं मासे भेटले
ते नागे आता हल्ली पालवर गेला होतास काय?
तरी पण हे बघा थोडेसे मासे भेटलेत. याला तरी पण हौस आहे मासा पकडायची. आणि खाली अजून आहेत ते येडसोबत तिकडं आहे सगळं. आपण निघालोय घरी.
कपरी रे कपरी.
मंडळी तुम्ही सुद्धा नक्की या इकडे धरणावर. आमच्या छोटंसं धरण आहे. आत्ता आलात तर इकडे फिरायला भेटेल, पण नंतर आलात तर पावसात नाही, सगळं भरतं इकडं, सगळं इकडं सगळीकडं पाणी असतं. बघा एकदम मजा करतात
हो बघ, तिथं पाणी लेवल आहे. जॉंग वर लोले.
मंडळी, इकडं मजा करतात. पाणी इकडं एकदम बघा जास्त उंच नाही, सरळच आहे पाणी लेवलमध्ये महेश.
चला इथे राहू जाऊया.
हे बघा,
आपल्या रानाच्या अचानक खाली जाती.
हे बघा, आता बघा, हे बघा तिकडं शर्यतीची तयारी करतोय जॅकी आहे तो. आता शर्यती चालू होतील, आता बैल पळवणार आहे हर्षद आणि बंड्या. सो मंडळी आता आपण निघालेत मासे घेऊन, थोडंसं भेटलेत नाही का. येता जाता वरती अंगोली अंगोली करत जातं मस्त पैकी. आता निघालात घरी आणि घरी जाऊन रायवलरी करायचे खेळायचे. सो मंडळी आजचा ब्लॉग एवढाच होता. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.